तर नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित यांच्याकडून एक मिनी जाहिरात म्हणजे शॉर्ट नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये पद कोणते असणार आहेत, त्याचबरोबर अर्जाबाबत सविस्तर माहिती. ही जाहिरात असणार आहे मित्रांनो, शॉर्ट नोटिफिकेशन असणार आहे. तर इथे बघा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असणार आहे. पद जे असणार आहे लेखनिक या पदासाठीही म्हणजेच क्लरिकल हे पद असणार आहे. यामध्ये टोटलच्या जागा असणार आहेत एकूण चारशे चौतीस या जागा यासाठी असणार आहे. आणि ही जी भरती असणार आहे मित्रांनो, ऑनलाईन सरळ सेवा भरती असणार आहे. त्याचमुळे यासाठी तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. तर चला सविस्तर माहिती बघूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्क भरणा, ऑनलाईन अर्ज भरणे. ऑनलाईन अर्जाला सुरुवात कधीपासून होणार आहे? एक बारा एक डिसेंबरपासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात होणार आहे. शेवटची तारीख असणार आहे वीस बारा वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर याची ऑनलाईन परीक्षेचा दिनांक कधी समजणार आहे ते सुद्धा बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर प्रवेशपत्राबाबत सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक कधी असणार आहे, ऑनलाईन परीक्षेच्या निकालानंतर बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येणार आहे. ही जी असणार आहे बँकेची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचबरोबर त्यांनी इतर काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत ते आपण बघूया. इथे बघा, पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरिता सत्तर टक्के पदे राखीव असणार आहेत. त्याचबरोबर उर्वरित तीस टक्के जे काही पदे असणार आहे मित्रांनो, ते पुणे जिल्ह्याबाहेरचे जे काही विद्यार्थी असणार आहेत त्यांच्यासाठी असणार आहेत. त्याचबरोबर पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास पुणे जिल्ह्यातील पात्र उमेदवारमधूनच सदर पदे भरण्याकरिता येतील. त्याचबरोबर उमेदवारांना ऑनलाईन अर्ज दाखल करताना मूळ रहिवासी पत्र म्हणजे तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असणे गरजेचं असणार आहे. तुम्ही पुण्यामधून असाल किंवा बाहेरून असाल तरीसुद्धा तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी इथे असणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांनी अपलोड केलेल्या आदिवासी प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट पहिल्यांदा काढून घ्या. त्यासाठी ही इंडिकेटिव्ह नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुमचे सर्व डॉक्युमेंट क्लिअर असावे, तुम्हाला अर्जावेळी कोणतीही अडचण यावी नाही, त्यासाठी ही इंडिकेटिव्ह जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अपलोड केल्याशिवाय रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया तुमची पूर्ण होणार नाही, म्हणजेच फी तुम्हाला कंपल्सरी यामध्ये भरायची आहे. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पद्धतीनेच भरता येणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांनी स्वतःची ईमेल I D, mobile क्रमांक आणि आधार क्रमांक तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. त्या त्याशिवाय तुमचा अन्यथा अर्ज अभावी अपात्र होईल. जर तुम्ही हे सर्व बरोबर नाही भरले तर तुमचा अर्ज अपात्र होण्याचे चान्सेस असणार आहे. त्याचबरोबर आठवा पॉईंट बघा, इथे उमेदवारांना अर्ज भरताना सदर पदाशी आवश्यक पात्रता धारक असल्याची खात्री करूनच अर्ज भरायचा आहे.
त्याचबरोबर भरती प्रक्रियेच्या सविस्तर अद्ययावत माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच संकेतस्थळावर आत आत्तापर्यंत एवढीच माहिती मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आली आहे. या माहितीवरून तुम्ही या पदासाठी तयारीला सुरुवात करू शकता. डिटेलची जाहिरात असताना मित्रांनो ही लवकरच त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती येईल. त्याचबरोबर मागील वर्षी जी काही लेखनिक पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता अशी होती, पदवी तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असेल आणि त्याचबरोबर तुमची M S C I T म्हणजे पदवी आणि M S C I T जर तुमची असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अशी मागील वर्षी जाहिरातीमध्ये शैक्षणिक अर्हता होती. ज्यावेळी डिटेल जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल त्यावेळी आपल्या चॅनलवरती तुम्हाला सविस्तर ती समजून सांगण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबद्दल कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.